प्रवेश झाला काय सांगाल?
आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माननीय आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या विश्वास ठेवून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरी आज लोहा नगरपालिकेच्या अनुषंगाने कुठंतरी लोह्यामध्ये एक अराजकता माजलेली आहे. माजी नगराध्यक्ष जे भारतीय जनता पार्टीकडून पाच वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, त्यांनी जनतेस वेठीस धरून जो भ्रष्टाचाराचा जे उच्चांक गाठला, त्या उच्चांगाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी, त्या उच्चांगाला कुठेतरी वाट वाचा फोडण्यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. आणि जो जो भ्रष्टाचार घरकुल असेल, कुंटेवारी असेल, जे का नाना प्रकारे अनेक प्रकारचा जो भ्रष्टाचार इथं फोफावला आहे, अशा भ्रष्टाचाराला धडा शिकविण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे.
जुना पक्ष का सोडण्याचं काय कारण?
कारण म्हणतात ना, एखादी वेळेस म्हातारी मेले चालल परी काळ सोकळा नाही पाहिजेत. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा प्रकारचं त्यांचं जे वर्तन होतं आणि जो गर गोरगरीब लोकांना वेठीस धरून पुन्हा पैशाच्या जोरावर सत्ता स्थापन करण्याचं त्यांचं जे मानस होता ते आपल्याला हाणून पाडायचा होता. कारण लोह्याला एक इतिहास आहे. कैलासवासी माणिकराव पाटील पवार साहेब, व्यंकटरावजी मुकदम साहेब, बाबूरावजी इंदुरकर साहेब असे म्हणजे जिजाबाई मुकदम अशा अनेक नगराध्यक्ष होऊन गेले. त्या त्यांच्या काळामध्ये जे अशा कल्याण सावकार सूर्यवंशी सारखे अशा काळामध्ये सुद्धा अशा त्याच्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं लोह्याला एक काम करून गेलेले लोक आहेत त्यांनी. परंतु हा माणूस कुठंतरी लोह्याला वेठीस धरून फक्त पैसा आणि पैसा ह्याच्याशिवाय दुसरं त्यांनी काहीच केलं नाही. अशा यांना धडा शिकवण्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस जॉईन केलेला आहे.
अं, राष्ट्रवादी लोहा नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा झेंडा फडकेल का?
शंभर टक्के ते दोन डिसेंबर दोन डिसेंबरला शंभर टक्के आमच्या वीसला वीस जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वीस जागा नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्षाचा भरघोस मताने निवडून येणार आहेत, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही.
सूर्यवंशी शरद पवार यांची जोडी फेविकॉल सारखी बांधलेली आहे, याबद्दल काय प्रतिक्रिया?
साहेबांनी मला सांगितलं की साहेब म्हणले अभि नाही तो कभी नाही, या तत्वावर मी तेच ते त्यांचं धोरण म्हणजे त्यांचं जे सूचना देऊनच मी अभि नाही तो कभी नाही त्या नाऱ्यालाच मी हे करून मी पुढचं पाऊल उचललेलं आहे.
काय आश्वासन दिलं का साहेब?
चिखलीकर साहेबांनी चिखलीकर साहेबांना आश्वासन काही दिलं नाही, परंतु मला त्यांच्या टीममध्ये मी पहिले पंधरा वर्ष काम केलेले आहे आणि त्यांच्या टीममध्ये माझे पूर्ण जुने सह सहकारी मित्र सगळे त्यांच्यासोबत कामाला आहेत, त्याच्यामुळे मला तिथं काम करण्यास खूप आनंद आहे, काही अडचण नाही.